आजचा प्रेरणादायी विचार आहे स्वामी रामकृष्ण परमहंस यांचा. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. स्वामीजी म्हणाले होते, प्रत्येक धर्माचा सार एकच आहे, प्रेम. धर्म म्हणजे वेगवेगळे मार्ग, पण ध्येय एकच, ईश्वरापर्यंत पोहोचणं आणि त्या प्रवासात प्रेम, करुणा आणि एकता जपणं. ते सांगायचे, जर आपण खऱ्या अर्थाने भक्ती करायची असेल तर ती केवळ मंदिर, मस्जिद किंवा चर्च पुरती नसावी. ती आपल्या प्रत्येक कृतीतून दिसली पाहिजे, आपल्या बोलण्यात, वागण्यात आणि विचारात. खरा धर्म तोच जो दुसऱ्याला जोडतो, विभाजित करत नाही. जेव्हा आपण प्रेमाने जगायला शिकतो, तेव्हाच आपल्यातलं अध्यात्म जागं होतं. म्हणूनच आजचा पानांतील मोती आपल्याला आठवण करून देतो, धर्म काहीही असो, सार एकच आहे, प्रेम. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.